हा, तर इथे आपल्याला त्रिकोणमितीय काही कोणांच्या त्रिकोणमितीय गुणोत्तरांच्या किमती लिहायच्या आहेत. तर लिहिताना इथे पहा, इथे लिहिताना आपण त्रिकोणमितीय गुणोत्तरे sine, cos, tan, cot, sec, cosec असं घेतलेलं आहे. आणि इकडे कोणाचे माप थिटा 30 अंश, 60 अंश, 45 अंश, 0 अंश आणि 90 अंश. लिहिताना 30 अंश, 60 अंश एकत्र लिहिलेत, 45 अंश सेपरेट लिहिलेत आणि 0 आणि 90 अंश हे आपण एकत्र लिहिलेले आहेत, जवळजवळ लिहिलेले आहेत, लक्षात राहावे यासाठी. आता ह्या तुम्ही कशाही किमती लक्षात ठेवा, पण आपल्याला परफेक्ट माहिती असणं गरजेचं आहे. एखाद्याने समजा ह्या त्रिकोण लक्षात ठेवला तर याच्या आधारे देखील आपल्याला सर्व किमती लिहिता येतात. कशा पहा, एवढाच त्रिकोण लक्षात ठेवायचा. साइन 30 ची किंमत म्हणजे सक म्हणतो आपण, समोरची बाजू भागिले कर्ण, बरोबर, म्हणजेच 1/2 येणार, 1/2. त्याच्यानंतर कॉस 30 पहा, कॉस 30 म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण, लगतची बाजू भागिले कर्ण म्हणजे वर्गमुळात 3/2 येईल, वर्गमुळात 3/2 म्हणजे इथे आपल्याला वर्गमुळात 3/2 येईल, वर्गमुळात 3/2. त्याच्यानंतर टॅन, टॅन म्हणजे सक लक सल म्हणतो आपण, सल म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू म्हणजेच 1 छेद वर्गमुळात 3, 1 छेद वर्गमुळात 3 येणार इथे, लक्षात घ्या. ओके, किंवा इथे सुद्धा लक्षात येईल पहा, अंश इथला अंश 1, इथला अंश वर्गमुळात 3, 1 छेद वर्गमुळात 3 येणार. ओके, तसं टॅनचं बरोबर याच्या उलटी येते, 1 छेद वर्गमुळात 3 आहे तर याचं उलट केलं तर वर्गमुळात 3 येते, वर्गमुळात 3. त्यानंतर इथे सेक आहे पहा, हे सेक आहे, तर सेकची किंमत लिहिताना कॉसचं उलट करायचं, याचं उलट करायचं पहा, कॉसचं उलट म्हणजे 2 छेद वर्गमुळात 3 लिहायचे, 2 छेद वर्गमुळात 3. आणि कोसेकची किंमत लिहिताना साईनची किंमत उलटी करायची आहे, 1 छेद 2चं उलट होणार 2 छेद 1 म्हणजे 2. किंवा या त्रिकोणाच्या आधारे देखील लिहिता येते पहा, टॅनची किंमत 1 छेद वर्गमुळात 3, त्याच्यानंतर कॉटची किंमत लगतची बाजू भागिले समोरची बाजू म्हणजे वर्गमुळात 3 छेद 1 म्हणजेच वर्गमुळात 3 पहा इथे. त्याच्यानंतर सेक, सेक म्हणजे कर्ण भागिले लगतची बाजू, कल म्हणतो आपण, म्हणजे 2 छेद वर्गमुळात 3, 2 छेद वर्गमुळात 3. आणि कोसेक कसं काढतो, सकल क सल कसकल कस म्हणतो आपण, कस म्हणजे कर्ण भागिले समोरची बाजू म्हणजे 2/1 म्हणजे 2 येणार. ओके, तर या त्रिकोणाच्या आधारे आपल्याला पूर्ण 30 अंशाच्या 6 किमती लिहिता येतात आणि 60 अंशाच्या देखील 6 किमती लिहिता येतात. आता साइन 60 पहा. साइन 60 म्हणजे 60च्या बाबतीत पहा, समोरची बाजू भागिले कर्ण, सल म्हणतो आपण, समोरची बाजू सॉरी सक म्हणतो, समोरची बाजू भागिले कर्ण म्हणजे वर्गमुळात 3/2 म्हणजे इथे येणार वर्गमुळात 3/2. त्याच्यानंतर कॉस पहा, कॉस 60 म्हणजे लक म्हणतो आपण, लगतची बाजू भागिले कर्ण म्हणजे 1/2 येणार, 1/2. त्यानंतर टॅन पहा, टॅन म्हणजे सल म्हणतो आपण, सल म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू म्हणजेच वर्गमुळात 3/1 म्हणजेच वर्गमुळात 3, वर्गमुळात 3. त्याच्यानंतर कॉट पहा, कॉटला आपण काय करतो, कर्ण छेद सॉरी लगतची बाजू छेद समोरची बाजू, लगतची बाजू पहा इथे 1 आणि समोरची बाजू वर्गमुळात 3 म्हणजे 1 छेद वर्गमुळात 3, 1 छेद वर्गमुळात 3. त्याच्यानंतर सेक पहा, सेक म्हणजे हे कॉसचं उलट असतं म्हणजे कर्ण भागिले लगतची बाजू येणार म्हणजे 2/1 म्हणजे 2. आणि शेवटची कोसेक म्हणजे साईनचं उलट असतं म्हणजे कर्ण भागिले समोरची बाजू म्हणजे 2 छेद वर्गमुळात 3, 2 छेद वर्गमुळात 3. तर या किमती पाठ न करता त्रिकोण लक्षात असेल, त्रिकोण जरी लक्षात ठेवला तरी आपल्याला या किमती लिहिता येतात, फारसं अवघड नाही हे समजून घ्या. ओके, आणखीन लक्षात ठेवण्याची वेगळी पद्धत पहा. मी इथे 30 अंश आणि 60 अंश एकत्र लिहिले तर याचा फायदा काय होतो, एक दोन किमती माहिती असल्या 1/2 आणि वर्गमुळात 3/2 तर सगळ्या किमती लिहिता येतात. कशा पहा, तर या क्रॉस किमती समान आहेत. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे पहा 1/2 इथे आहे, तीच इथे आहे पहा 1/2. इथे वर्गमुळात 3/2 आहे, तीच इथे वर्गमुळात 3/2 आहे. इथे पहा 1 छेद वर्गमुळात 3, 1 छेद वर्गमुळात 3, वर्गमुळात 3, वर्गमुळात 3. इथे पहा 2 छेद वर्गमुळात 3, आणि इथे 2 2. हे पहा, तर या क्रॉस किमती समान आहेत. तुम्ही जर 1 2 किमती लिहिल्या या तर सगळ्या किमती लिहिता येतात. कशा? 1/2 इथे लिहिली तर तीच इथे येते आणि वर्गमुळात 3/2 लिहिली तर तीच इथे येते. आणि याने याला भागायचं, याने याला भागायचं, साईनला कॉसने भागायचं, म्हणजे अंश अंश घ्यायचा. 1/3, हे पहा 1/3. कॉटची घेताना उलट करायचं याचं, 1/3 आहे तर वर्गमुळात 3 येणार उलट, आणि सेकचं घेताना वर्गमुळात 3/2चं उलट येणार 2/3. बघा लक्षात येते का? आणि इथे कोसेकची लिहिताना 1/2 ची उलटी किंमत लिहायची म्हणजे 2 येणार, 2/1 म्हणजे 2. तर अशा तुम्ही या किमती लिहू शकता. आता तसंच आपल्याला 45 अंशाची जर किंमत लिहायची असेल तर तुम्ही इथे त्रिकोणाचा देखील वापर करू शकता. त्रिकोणाच्या साहाय्याने देखील तुम्ही त्रिकोण आपण 45 45 अंश मापाचा त्रिकोण घ्यायचा आणि त्याच्या आधारे देखील आपल्याला त्या अशाच पद्धतीने किमती लिहिता येतात. हा, आता 45 अंश 45 अंश 90 अंश मापाच्या त्रिकोणाचा प्रमेय आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. प्रमेय काय आहे तो पहा. तर इथे त्रिकोण घेतो मी, हा पहा 45 अंश 45 अंश 90 अंश मापाचा त्रिकोण मी इथे काढलेला आहे. तर याच्यामध्ये इथे हा 90 अंश मापाचा कोन आहे. हा किती मापाचा कोन आहे? 90 अंश मापाचा कोन आहे. आणि हा 45 अंश मापाचा आणि हा पण 45 अंश मापाचा आहे, लक्षात ठेवा. ओके. हा, मग आपल्याला 45 अंश 45 अंश 90 अंश मापाच्या त्रिकोणाचा प्रमेय काय आहे? तर 45 अंश मापाच्या कोनासमोरची भुजा तर ही कर्णाच्या 1/2 पट असते. 1/2 पट म्हणजे ही घेताना आपण वर्गमुळात 2 घ्यायचा आहे कर्ण मुद्दाम म्हणून, म्हणजे त्याच्या 1/2 जर घेतलं तर गुणिले 1/2 गुणिले वर्गमुळात 2 हे कॅन्सल होतात आणि 1 येतात. म्हणजे या प्रत्येक बाजूची किंमत 1 येते. म्हणजे एवढा त्रिकोण जर लक्षात ठेवला की ही बाजू आणि ही बाजू समान असते, याची किंमत 1 याची किंमत 1, तर कर्णाची किंमत वर्गमुळात 2 येते. आणि मग एक कोन कोणता तरी घ्यायचा हा विचारात आणि याच्या किमती लिहायच्या. साइन 45 समोरची बाजू भागिले कर्ण म्हणजे 1/2 येणार. काय येणार? 1/2. इथे येणार 1/2. तसंच इथे पहा कॉस 45 लगतची बाजू भागिले कर्ण म्हणजेच 1/2. टॅन म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू 1 भागिले 1 1 येणार. तर असं कॉट किंवा याचं उलट करायचं, कॉट एकच येणार. याचं कॉसचं उलट करा, सेकची किंमत मिळते म्हणजे वर्गमुळात 2 येईल.
आणि कोसेकची किंमत म्हणजे याचं उलट करायचं आहे, वर्गमुळात 2 येईल. किंवा या आकृतीच्या साहाय्यानं आपल्याला या सगळ्या 6च्या 6 किमती लिहिता येतात. अशा त्या 0च्या आणि 90 अंशाच्या अशा क्रॉस किमती समान येतात, लक्षात घ्या. क्रॉस किमती समान येतात म्हणून आपण ह्या जवळजवळ लिहिलेल्या आहेत. उदाहरणार्थ पहा, साइन शून्याची किंमत 0 येते, कॉस शून्याची किंमत 1 येते आणि याने याला भागायचं टॅनची किंमत येते 0 भागिले 1. शून्य वर अंश असेल तर उत्तर शून्यच येणार आहे, त्यामुळे इथे 0 येईल. कॉट म्हणजे याचं उलट करायचं पहा, याचं उलट म्हणजे हे 0 छेद 1 आहे, ते 1 छेद 0 होणार आणि 1 छेद 0 म्हणजे छेद कधीही 0 नसतो, म्हणून हे सांगता येत नाही लिहायचं, मग ते not defined आपण असं लिहितो शॉर्टकटमध्ये. तर ही किंमत सांगता येत नाही कारण शून्याने आपण कधी भागत नाही. आता सेकची किंमत लिहायची आहे, सेक शून्याची किंमत, तर याचं उलट करायचं, या एकचं उलट केलं तर एकच येणार, त्यामुळे इथे किंमत 1 येणार. आणि कोसेकची किंमत आपल्याला लिहायची झाली तर 0 आहे त्याचं उलट केलं, 0 छेद 1 म्हणजे त्याचं उलट 1 छेद 0, छेदस्थानी 0 आलं म्हणून not defined, म्हणजे याची किंमत सांगता येत नाही किंवा ठरवता येत नाही. आणि मग नेहमीच्या पद्धतीनं आपण इथे क्रॉस किमती समान घेऊ शकतो. क्रॉस किमती म्हणजे इथली किंमत समान आणि इथली आणि इथली किंमत समान, तसंच इथली आणि इथली या किमती समान येतात पहा. तर या किमती आपण इथे लिहू शकतो. पहा इथे 1 लिहायचं, इथे 0 लिहायचं, इथे not defined लिहायचं, इथे 0 लिहायचं, इथे not defined लिहायचं आणि इथे 1 लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा तक्ता लक्षात ठेवता येतो. तर 0 अंशाचा देखील त्रिकोण कन्सिडर केला आपण, मानायचा एक कोन 0 अंशाचा, आणि आपण अशा किमती लिहायच्या झाल्या तरी लिहिता येतात. तर ते समजणं आपल्याला गरजेचं आहे. त्रिकोणाच्या एका कोनाचं माप 0 अंश कसं असतं का हा प्रश्न आहे, पण आपण ते समजायचं की तो 0 अंश आहे असं समजलं तर एका बाजूची किंमत 0 होते, लांबीची किंमत दिसताना तुम्हाला एकच रेषा दिसणार, कन्सिडर करायचा आहे तो. तर असं घेऊन सुद्धा आपल्याला त्या किमती लिहिता येतात, किंवा फक्त आता तुम्ही एवढे लक्षात ठेवा या क्रॉस किमती समान असतात, तर याच्या आधारे देखील आपल्याला हा तक्ता लक्षात ठेवता येतो. तर इथे आपल्याला कोणतीही मेथड तुम्ही वापरा, पण हा आपल्याला तक्ता लक्षात राहणं गरजेचं आहे. ओके.